मित्रांनो आडवा भागाकार, आता आपला पार्ट टू आहे. हं? बघा आता चार अंकी संख्या आहे, खाली एक आहे, तर तीननी या चारही संख्यांना आपल्याला भागायचं आहे, डिवाइड करायचं आहे. ओके, आता बघा, आता आ थ्री, थ्रीच्या टेबलमध्ये थ्री येतो का? येतो. थ्री वन जा थ्री, एक नंबरला येतो, तीन एक तीन, तीन एक तीन. आता एक नंबरला ना मग इथे एक लिहायचा, तीन एक तीन, बरोबर, थ्री वन जा थ्री. आता थ्रीच्या टेबलमध्ये फोर येतो का? तीनच्या वेळेस चार येतो का? नाही येत. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, सहा मोठे, मग चार ते येत नाही, मग चार पेक्षा छोटी संख्या कोणती? थ्रीच. थ्री वन जा थ्री, मग थ्री वन जा थ्री. आता बघा थ्री वन जा थ्री वन जा थ्री आले, इथे फोर आहे, फोर मधून जे थ्री आली, फोर मधून थ्री गेले, किती उरले? वन. मग इथे बाजूला वन लिहून घ्यायचा, फोर कट करायचा. आता इथे वन आहे, इथे फाय, म्हणजे किती आहे? फिफ्टीन. एक और पाच पंधरा, फिफ्टीन. मग थ्रीच्या टेबलमध्ये फिफ्टीन येतो का? येतो. थ्री फाय जा फिफ्टीन, तीन पाचे पंधरा, पाच नंबर तीन पाचे पंधरा, थ्री फाय जा फिफ्टीन. हे फिफ्टीन वन आणि हा फाय दोन्ही कट करून टाकायचे. फिफ्टीन कट झाला. तर थ्री पेक्षा हा टू काय छोटा, जेव्हा ह्या नंबरपेक्षा हा नंबर छोटा येतो तर काय करायचं? वरती झिरो द्यायचा. काय करायचं? झिरो द्यायचा. आणि हा ही संख्या कट करून ही परत इथे लिहून घ्यायची. म्हणजे याच्यापेक्षा ही संख्या छोटी असली की वरती झिरो करायचा, ही संख्या कट करायची, ही दोन परत द्यायची. आता संख्या इथे आहे नाही आपल्याकडे, म्हणजे आता याच्यापुढे संख्या आहे का? नाही, ही संख्या पण इथे येते. आता मी इथे काय करायचं? पॉईंट द्यायचा. जेव्हा संख्या संपतात तेव्हा पॉईंट द्यायचा, आणि संख्या जर उरली आहे तर इथे झिरो लावायचा. म्हणजे आता दोन उरलं आता म्हणून दोन घेऊन आपण शून्य लावला. जर नसती काही संख्या उरली नसती तर मग संपलं असतं गणित आपलं. आता किती आलं? वीस आले. तीनच्या वर ट्वेंटी येतो का? वीस येतो का? नाही. तीन सक अठरा येतो. तीन तीनचा वाढ सहा वेळेस बोलणार. थ्री सिक्स जा थ्री सिक्स जा एटीन, हा थ्री सिक्स जा एटीन. आता ट्वेंटी मधून एटीन गेला म्हणजे वीस मधून अठरा गेला, किती उरला? दोन लिहिला. मला जागा नाही म्हणून मी इथे लिहितो. ओके, मला परत झिरो लावायचा, कारण पॉईंट नंतर झिरो कंटिन्यू लावायचा जोपर्यंत संख्या संपते. परत वीस आले म्हणजे परत काय? तीन सक अठरा, परत वीस मधून अठरा गेले परत दोन उरणार, परत झिरो येईल, परत सिक्स येणार, तीन सक अठरा. म्हणजे संख्या रिपीट रिपीट होणार आहे, बरोबर की नाही? मग अशा वेळी काय करायचं? थांबून घ्यायचं. म्हणजे हा गुणाकार संपणारच नाही, भागाकार सॉरी भागाकार जो division आहे तो संपणारच नाही. मग आता स्टॉप. उत्तर आलं आपलं one one five zero point six six. Okay, म्हणजे अकराशे पन्नास पॉईंट सहासष्ट, सहाशे सहासष्ट पॉईंट सहा पकडले तरी चालेल. ओके, आता पुढे जाऊ आपण. आता किती इथे? चार.